नाही, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की श्री सी.पी. राधाकृष्णन जे महाराष्ट्राचे राज्यपाल होते, ते आता भारताचे उपराष्ट्रपती झाले आहेत. आणि ज्यावेळेस त्यांची घोषणा झाली त्यावेळेस मला विशेष आनंद झाला. याचं कारण, त्यांची घोषणा करत असताना त्यांचा जो पत्ता सांगितला गेला तो मुंबई राजभवन हा पत्ता त्यांचा सांगितला गेला. त्यामुळे मुंबईतले, महाराष्ट्रातले नागरिक असलेले, वोटर असलेले सी.पी. राधाकृष्णनजी हे देशाचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी ज्यांनी या संदर्भात पुढाकार घेतला त्यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि एनडीएच्या सगळ्या घटक पक्षांचे मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी एक अतिशय उत्तम अशा प्रकारचे राष्ट्रपती या देशाकरता निवडले आहेत. मला विश्वास आहे की श्री सी.पी. राधाकृष्णनजी यांच्या उपराष्ट्रपती पदाच्या काळामध्ये त्या पदाची गरिमा वाढवण्याचं काम ते निश्चितपणे करतील. विरोधकांनी विनाकारण बडबोलेपण केलं, जास्त बोलले, एनडीएचे मतं आम्ही फोडू म्हणून सांगितलं, पण झालं उलटच. विरोधकांना स्वतःची मतं देखील राखता आली नाहीत हे या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे. विनाकारण काहीतरी वातावरण तयार करायचं आणि मग तोंडावर पडायचं, अशा प्रकारची अवस्था विरोधकांची आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.